Welcome to Neeti Katha Kids.
Meena तिच्या खोलीत चित्र काढत होती, पण तिला पाहिजे तसे जमत नव्हते. चिडून तिने कागद चुरगळला. तिच्या आजोबांनी तिला एक जुने चमचमणारे पेन दिले. "हे भावना आठवणारे पेन आहे," ते म्हणाले. "जेव्हा तुला पाही वाटेल तेव्हा याने लिही." मीनाला कुतूहल वाटले. मीना पुन्हा चिडली, कारण तिने बनवलेला ब्लॉक्सचा मनोरा कोसळला. तिने पेन बाजूला ठेवून रागाने ब्लॉक्स ढकलले.
तिने एक आनंदी चित्र काढण्याचा प्रयत्न केला, पण तिची निराशा काही दूर होईना. पेन हातात घेतले, पण ते अजूनही तिच्या भावना समजावून देत नव्हते. फक्त मंदपणे चमकत होते.
रोहितसोबत भांडण झाल्यावर मीनाला खूप वाईट वाटले. तिने पेन घट्ट पकडले. तिच्या भावनांसोबत पेनही खूप तेजस्वीपणे चमकू लागले, जणू काही मदत मागत होते. आजोबांचे शब्द आठवले. तिने डोळे मिटले, खोल श्वास घेतला आणि पेनला तिच्या भावना कागदावर उतरवू दिले. पेनने तिच्या मनातील गोंधळातून मार्ग काढला. शांतपणे तिने रोहितला पेनने काढलेले चित्र दाखवले. "माझ्या मनात गोंधळ होता," ती म्हणाली, "पण हे पेन मला माझी भावना समजायला मदत करते." रोहितने माफी मागितली आणि ते दोघे पुन्हा मित्र झाले. मीना आता तिची भावना सहजपणे समजू लागली, कारण तिला कळले की स्मृती अनमोल असते.
Like, share, and subscribe for more stories.